नमस्कार, स्वामींच्या या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण श्री चरित्र सारामृत सप्तमोध्याय पाहणार आहोत. तुम्ही अगोदरचे अध्याय पाहिले नसतील तर ते पाहून घ्या. चला तर मग आपण सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अगहरणा, लोकपाला सर्वेशा. आपल्या कृपे करून अल्पवर्णिले आपुले गुण, श्रोती द्यावे अवधान, श्रवण आदर धरावा. अक्कलकोटी नृपती समर्थचरणी जयाची भक्ती, स्वहस्ती सेवा नित्य करीती, जाणो नियती परब्रह्म. वेदांतावडे तयासी श्रवण करीती दिवस निशी, शास्त्री हेरळी करादिकांसी वेतने देऊनी ठेविले. त्या समयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी, प्राकृत भाषणे वेदांतवरी करुणी लोका उपदेशिती. कैकांचे भ्रम दवडिले, परधर्मोपदेशका जिंकिले, कुमार्गवती यांसी आणिले सन्मार्गावरी तयांनी. त्यांसी या नावे अक्कलकोटी हेतु उपजला नृपापोटी, बहुत करोनी खटपटी बुवासी शेवटी आणिले. नृपावडे वेदांत बुवा त्यात पारंगत, भाषण श्रोतयांचे चित्त आकर्षुनी घेती ते. रात्रंदिन नृपमंदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी, करीती तेने अंतरी नृपती बहु सुखावे. अमृतानुभावादी ग्रंथ आणि ज्ञानेश्वरी विख्यात, कित्येक संस्कृत प्राकृत वेदांत ग्रंथ होते जे. त्यांचे करोनी विवरण संतोषित केले सर्वजन, तया नगरी सन्मान बहुत पावले ब्रह्मचारी. ख्याती वाढली लोकांत स्तुती करीती जनसमस्त, सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. जे भक्तजनांचे माहेर प्रत्यक्ष दत्ताचा अवतार, ते समर्थ यतीश्वर अक्कलकोटी नांदती. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शना येती. श्रेष्ठ जन सांगाती कित्येक होते तयावेळी. पहावया यतीचे लक्षण ब्रह्मचारी करीती भाषण. काही वेदांत विषय काढून प्रश्न करीती स्वामीसी. ब्रह्मपद तदाकार काय केल्याने होय निर्धार. ऐसे ऐकोनी सत्वर यतिराज हासले. मुखे काही न बोलती वारंवार हास्य करीती. पाहून ऐसी विचित्र वृत्ती बुवा म्हणती काय मनी. हा तो वेडा संन्यासी भुरळ पडली लोकांसी. लागले व्यर्थ भक्तीसी याने ढोंग माजविले. तेथून निघाले ब्रह्मचारी आले सत्वर बाहेरी. लोका बोलती हास्योत्तरी तुम्ही व्यर्थ फसला हो. परमेश्वर रूप म्हणता यती आणि करीती त्यांची भक्ती. परी हा ब्रह्म तुम्हा प्रती पडला असे सत्यची. पाहुनी तुमचे अज्ञान याचे वाढले ढोंग पूर्ण. वेदशास्त्राधिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलून पातुले आपल्या स्वस्थानी. विकल्पातला मानी स्वामींसी तुच्छ मानिती. नित्य नियम सारून ब्रह्मचारी करीती शयन. जवळी पारशी दोघे जण तेही निद्रिस्त जाहले. निद्रा लागली बुवासी लोटली काही निशी. एक न स्वप्न तयासी चमत्कारिक पडलेसे. आपुल्या अंगावरी वृश्चिक एकाएकी चढले असंख्य. महाविषारी त्यातून एक दंश आपणा करीतसे. ऐसे पाहोनी ब्रह्मचारी खडबडोनी उठले लवकरी. बोबडी पडली वैखरी शब्द एक ना बोलवे. जवळी होते जे पारशी जागृती आली तयासी. तुयानी धरोनी बवासी सावध केले त्यावेळी. हृदय धडधडा उडू लागले धर्मे शरीर झाले ओले. तेव्हा पारशांनी पुसले काय झाले म्हणोनी.
मग स्वप्नींचा वृत्तांत तयासी सांगती समस्त. म्हणती यात काय अर्थ ऐसे स्वप्न कैक पडती. असो दुसऱ्या दिवशी बुवा आले स्वामीपाशी. पुसता मागील प्रश्नासी खदखदा स्वामी हसले. मग काय बोलती यतीश्वर ब्रह्मपदी तदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छितसे. तरी स्वप्नी देखुनी वृक्षकांसी काय म्हणोनी भ्यालासी. जरी वृथा भय मानितोसी मग ब्रह्मपदी जाणसी कैसी. ब्रह्मपदी तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे. यासी लागती कष्ट करणे फुकट हाता न येची. बुवा प्रती पट लिखून धरिले तात्काळ स्वामी चरण. प्रेमाश्रूंनी भरले नयन कंठ झाला सद्गदित. त्या समयापासून भक्ती जडली स्वामी चरणी तयासी. अहंकार गेला पळोनी ब्रह्मपदा योग्य झाले. स्वामी चरित्र महासागर त्यातून मुक्ते निवडून सुंदर. त्याचा करोनी आहार अर्पी शंकर विष्णू कवी. इति श्री स्वामी चरित्र महासागर नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत भाविक भक्त सप्तमोध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु शुभं भवती. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ महाराज की जय. जर तुम्ही या अगोदर अध्याय पाहिले नसतील तर ते पाहून घ्या. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.